माई अर्थात मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया त्याचं हे राष्ट्रीय अधिवेशन येत्या सहा तारखेला औरंगाबादमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. स्थळ आहे हॉटेल अलंकार, पोलीस आयुक्तालयाच्या शेजारी. सकाळी अकरा वाजताची वेळ आहे, चार वाजेपर्यंत. तर या अधिवेशनामध्ये औरंगाबाद शहरातीलच नव्हे, जिल्ह्यातील वृत्तपत्रामध्ये काम करणारे, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणारे, माध्यमाचे जेवढे विषय भाषा आहेत, मराठी असो, इंग्रजी असो, उर्दू आणि सोशल मीडिया या सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली उपस्थिती त्यांनी दर्ज करावी आणि या अधिवेशनाला यशस्वी करावे, जेणेकरून भविष्यामध्ये या संघटनेकडून ज्या मागण्या केल्या जातील, महत्त्वाची जी मागणी आहे महामंडळ व्हावं, सर्वांना एक नंबर रजिस्ट्रेशन मिळावं, त्यासाठी हे सर्वांच्या फायदेशीर आहे. सर्व पत्रकारांनी इथं उपस्थित राहावं अशी विनंती मी माईतर्फे करतो.
आजच्या बैठकीचं काय नियोजन?
माई एम ए आय अर्थात मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया या संघटनेची स्थापना एक वर्षभरापूर्वी राष्ट्रीय अध्यक्ष शीतलताई करदेकर यांच्या नेतृत्वामध्ये झाली आणि ही संघटना कामगार आयुक्तालय मुंबई येथे नोंदणीकृत झालेली आहे. या संघटनेचे जे उद्दिष्ट आहेत, पत्रकारांच्यासाठी महामंडळ व्हावे, शासनाच्या ज्या ज्या योजना असतील त्यामध्ये पत्रकारांना समावेश करून घ्यावे आणि जेव्हा केव्हा पत्रकारावर अन्याय अत्याचार होतील त्यासाठी ही संघटना पुढे येऊन लढत आलेली आहे, लढणार आहे. त्या अनुषंगाने औरंगाबादमध्ये येत्या सहा ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय पातळीवरील एक अधिवेशन घेण्याचे निश्चित झालेले आहे. त्या अनुषंगाने सर्व तयारी आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा ज्या आहेत शीतलताई करदेकर, चिटणीसजी आणि जे आमचे सचिव आहेत डॉक्टर सुभाष सामंत, का चेतन काशीकर, कैलास उदमलेजी हे सर्वजण मुंबईला प्रयत्न करत आहेत आणि आपल्या शहरामध्ये हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांच्या सहकार्याने आपण या अधिवेशनाला कसं एक यशस्वी रूप करू देऊ शकतो त्या दृष्टीने आणि त्याच्या तयारीसाठी आजची ही बैठक सुभेदारी गेस्ट हाऊसमध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि हे अधिवेशन आपण निश्चितपणे यशस्वी करण्यासाठी आपल्या जिल्ह्यातील, शहरातील जे मान्यवर आहेत, आमदार, खासदार, मंत्री, महामंडळाचे अध्यक्ष या सर्वांना आपण निमंत्रित केलेले आहे.
आणि भविष्यामध्येही पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. वेगवेगळ्या ज्या योजना आहेत शासनाच्या, ज्या खालपर्यंत पोहोचत नाही किंवा पत्रकारापर्यंत येत नाही, तेही आणून देण्यासाठी, मिळवून देण्यासाठी ही संघटना प्रयत्न करणार आहे.
अधिवेशनाची स्थळ आणि वेळ काय असणार आहे?
अधिवेशनाचं जे स्थळ आहे अलंकार हॉटेल, पोलीस आयुक्तालयाच्या शेजारी, तिथल्या सभागृहामध्ये राहील आणि वेळ सकाळी अकरा वाजताची आहे.
प्रमुख
अकरा ते चार वाजेपर्यंत तिथं आपलं अधिवेशन संपन्न होईल.
प्रमुख उपस्थिती कोणाची असणार?
प्रमुख उपस्थितीमध्ये आपण जसं सांगितलं की राष्ट्रीय आपले कार्यकारिणीचे सर्व सदस्य आणि दिल्लीहून काही पत्रकार येणार आहेत आणि आपण मार्गदर्शन करण्यासाठी पत्रकारांना तीन विषय दिलेले आहेत वेगवेगळे. आजची पत्रकारिता, पत्रकार सुरक्षित आहे का, ग्रामीण आणि शहरी पत्रकार, हे असे तीन विषय ठेवलेले आहेत. त्यामध्ये आपले जे अध्यक्ष आहेत शीतलताई करदेकर आणि आपले जिल्हा माहिती अधिकारी, आपण त्यांनाही भेटून विनंती करणार, ते एक त्यांना एक विषय देऊ दुसाने साहेबांना, आणि एका विषयावर मी मार्गदर्शन करणार आहे. आणि जे आपण प्रमुख पाहुणे म्हणून जे बोलवत आहोत, शहरातले आपल्या अतुल सावेजी मंत्री आहेत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब आहेत किंवा खैरे साहेब माजी खासदार, माजी खासदार इम्तियाज जलील साहेब, या सर्वांना आपण निमंत्रित करणार आहोत. ते येतील अशी आपल्याला मला विश्वास आहे आणि तेही आपल्या सर्वांशी हितगुज करतील.
पत्रकारांच्या फा कामाचे पत्रकारांसाठी काही ठराव मंजूर होणार आहेत का? त्याचं स्वरूप काय असणार आहे?
हा ठराव हे आता ज्या आपला अधिवेशन सुरू होण्यापूर्वी जी कार्यकारिणी आहे त्याची एक बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये काय स्वरूप द्यायचं आणि कोणकोणत्या ठराव आपल्याला मांडायचे आहेत त्यावर चर्चा होईल आणि ते समोर येतील, त्यावेळेस ते कळेल.